दरम्यान यवतमधल्या या घटनेनंतर आता तिकडे शांतता आहे, बाजारपेठा बंद आहेत, मात्र पोलीस पूर्णपणे परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात ठेवताना बघायला मिळतात आणि 5 ऑगस्ट पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. जी आक्षेपार्ह पोस्ट ज्या तरुणाने टाकलेली त्याच्यावरची ही कारवाई आहे. हिंसाचार प्रकरणी जवळपास 22 आरोपींना अटक झाली आहे. त्यांना हिंसाचार प्रकरणी 5 वेगवेगळे FIR दाखल करण्यात आले. पोलिसांच्या 6 पथकांकडून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. 50हून अधिक आरोपींचा पोलिसांनी शोध सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एका तरुणाने आक्षेपार्ह पोस्ट केला, त्यामुळे यवत पेटलेलं होतं, त्यावरून आता राजकारण सुरू झालेलं पाहायला मिळतंय.
पण एक कुठला तरी माणूस तो कुठल्या तरी nanded का त्या भागातून आलेला इथं भाड्यावर राहत होता आणि मुद्दामून त्यांनी इतकं चुकीचं ट्विट तिथं केलं आणि त्याच्यात वातावरण परत गढूळ झालं आणि मग ह्या लोकांवर तिथं कुठे ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. पण तिथं हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्रित सगळे विषय सोडवण्याच्या भूमिकेत असताना तुम्ही तिथं मोठी सभा घेऊन जर वातावरण दूषित करत असाल हे योग्य नाही.
कोण हिंदूंची बाजू घेत असेल तर त्याच्यामुळे कोणालाही अलर्जी होण्याचं काय कारण नाही. अगर हिंदूंचं हित आणि हिंदूंची बाजू मांडण्यासाठी अगर आमचे पडळकरजी असो, आमचे संग्राम जगताप असो किंवा आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते अगर एकत्र येऊन हिंदू समाजाला अगर ताकद देत असतील तर त्याला माझा पाठिंबा आहे.
जातीय आणि धार्मिक दंगली घडवण्याच्या सुपाऱ्या या सरकार पक्षातर्फे दिल्या जातात. maharashtra पूर्वी असा नव्हता. म्हणजे लहान लहान घटनावरून दंग्यांचे भडके उडतायत, हल्ले होत आहेत प्रार्थनास्थळांवर, सर्वत्र वातावरणात तणाव निर्माण करायचा, धार्मिक विद्वेष निर्माण करायचा आणि मग अशा पद्धतीनं समाजामध्ये विष पसरवून निवडणुकींना सामोरं जायचं. हे फक्त maharashtra त नाही तर देशभरात भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय